आपल्या माणसाक कसो पाठी खेचता, ही परंपरा आजची नाही हा. बुवा, सगळ्या राजे महाराजांच्या हातात, एका हातात, हॅलो, एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल हा. सगळ्या राजांच्या हातामध्ये बघा तुम्ही, एका हातामध्ये ढाल आहे, एका हातामध्ये तलवार आहे. पण एकच राजे असे आहेत, जे छत्रपती शिवाजी राजे असे आहेत की त्यांच्या हातामध्ये तलवार आहे आणि पाठीवरती ढाल आहे. कारण 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांका माहिती होता की खंजीर खुपसणार तर खुपसणार तो खय, पाठीतच खंजीर खुपसणार आणि तो सुद्धा आपलो मराठीच माणूस असणार. याचा उत्तम उदाहरण म्हणजे लोके बुवा. बरोबर की नाही? 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांका माहिती होता, तर आज सत्यात उतारता लोके बुवांच्या माध्यमातून. कारण काय बुवा? नाही, नाही, चिडणार नाही, हसत खेळत बारी करणार. जोईल बुवा चिडणार नाही बुवा, लक्षात ठेवा. चाय पिवा तुम्ही. हा, हा, दूध आहे, तुम्ही दुधावर जगतास ना. हा, अच्छा. का बुवा? अरे, मराठी माणूस जो असो हा ना, दुसऱ्यान जर चांगला केला तर त्याच्या पायाक धरून कसो खाली खेचायचो, ह्या तेका बरोबर माहिती हा. हा? ह्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलेला. आणि ता आज कसा बुवा, माझो झेंडो कसो मोठो हा, मीच कसो स्वरांचो बादशाह आहे, ह्या लोकांच्या मनात बिंबून देणार लोके बुवा. आणि ते माका काय म्हणतात की आमच्या मुणगेकर बुवांचो असोच एक जो ह्यो चेलो हा, तो जेका सूर लावूक येत नाही. अरे, ह्यो असा उगाच नाही ते, ह्या बुवांच्या छाताड्यावर जो बसणारो मुणगेकर बुवांचो एकच चेलो हा, तो म्हणजे जोईल बुवा, लक्षात ठेवा. तुमच्या छाताड्यावर बसून थाय थाय नाचणारो फक्त जोईल बुवा. हा, काय बसा छाती राहा पाहिजे ना, तर जाऊन राहू ना त्याच्यावर छाताड्यावर नाचणार. हा? बुवा, मुलांचं ते सांगितलं बुवा तुम्ही, काय आज जोईल बुवाच्या मुलान जो आवाज लावल्यान तो माझ्याकडे 5 पैशाचो नाही आवाज नाही हा. अरे असो नसो देत ना. अरे बुवा, एखाद्या बापाक अभिमान कधी वाटता की आपल्यापेक्षा आपलो पोरगो ज्यावेळी माझ्यापेक्षा पुढे जाता त्यावेळी तेका आनंद होता, या लक्षात ठेवा. पण ज्याच्या गाठीशीच जर काय नाही तर तो काय सांगतलो? बरोबर की नाही? अशा म्हणतात ह्यांका पोरग्यांका भजनात आणून आलाप मारूक देऊ नको, त्याच्यात तुझा कमीपण होणार. बुवा, या कमीपण नाही हा, की माझ्या बुवाक माझ्यापेक्षा वरचढ कसो करूचो, ह्यो मी ठरवलेलो हा. म्हणून बुवा तेका मी ह्या ठिकाणी आलाप मारूक दिले बुवा. काय निदान त्यांनी तरी आलाप तुमच्यापेक्षा सुरात मारले, तो केकाटलो नाही केलड्यासारख्या, कुत्र्याच्या शेपटीवर पाय दिल्यासारख्या. ए बुवा, भटियार राग आहे, त्या भटियार रागाचं चलनच तसं आहे बुवा. काय? सा ध प म प ग रे सा. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी. व ह्या त्या रागातली गाणी आहेत. ह्याच्या नादात तुम्ही लागा नको. फक्त तुमका कसा वर बोमटाक प्रत्येक मराठी माणसाचा छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतल्याच्या नंतर बुवा अंगाची लव कशी काडकन उभी होता नाही काय? ह्या गाणा तू म्हणा नको, ह्या गाणा तू म्हणा नको बुवा, ह्या सगळा मी करून झालेला. आणि ही 5-6 वर्ष मी भजना करत नाही बुवा, 5-6 वर्ष नाही भजना करत, 2005 पासून भजना करतोय. ऐकत तेव्हा तुमचा जन्म सुद्धा झालो नसात. आता फक्त म्हणतोय मी, म्हणतोय म्हणजे या भजन क्षेत्रात जन्म झालो नसात असा मी म्हणतोय. नाही तर तुम्ही म्हणशात की मी तुझ्यापेक्षा मोठो आहे, जो जन्म नाही झालो असात. ह्या भजन क्षेत्रात मी म्हणतोय. हा लिहून घ्या. हा बुवा, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक अक्षर अक्षरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्थ दडलेला आहे. अरे छ म्हणजे 36 हत्तींचं बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परत माघारी न फिरणारा, ती म्हणजे तिन्ही जगामध्ये वावरणारा तो माझा छत्रपती, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वासनेच्या आहारी न जाणारा राजा, जी म्हणजे त्या जिजाऊ मातेचा पुत्र तो शिवाजी, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, ज म्हणजे रा म्हणजे राज्याचा हितचिंतक आणि ज म्हणजे संपूर्ण जनता जनार्दनाचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा, तो माझा छत्रपती शिवाजी राजा. अरे फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला आणि या समस्त मराठी माणसाचा इतिहास माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय. या ठिकाणी महाराजांसाठी एक गीत सादर करतोय. हा? महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टानाया, भीमतडीच्या तट्टानाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. भीतीनामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभ, भीतीनामा मुळी तुझी गडगडणाऱ्या नभ, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, गरी गरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अरे तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. लागलो आवाज नाही. आता ते सांगणार, हे गाणं पहिल्यांदा भजनात कोणी म्हटलं असेल तर ते लोकेबुवानी म्हटलेलं आहे. म्हणजे ह्यांनी कपडे घातल्याच्या नंतर आम्ही कपडे घातला, म्हणजे तेव्हा आम्ही असेच होता. सांगणार ते, त्या चंदन उघडल्याशिवाय तो गप बसाचोच नाही माणूस. ह्या जर सांगल्या नाही त्यांनी, आता सांगल्यात ना, ह्या तुका श्रीराम हे गाणं तुका येवचा नाही, म्हणजे मी गोटीने खेळा गेलोय, होय माका काय येत नाही. एवढा भजन रसिक म्हणजे कधी मी आयुष्यात बघलेच नाही. ओ एवढा माणूस माझ्या लग्नात होता, एवढा माणूस माझ्या लग्नात होता, फक्त तुम्हीच योग नाही होतात. आणि तेव्हा लहान होता तुम्ही, तेव्हा वय नव्हतं तुमचं लग्नाला जायचं. या ठिकाणी सन्माननीय वसमाने मधुकर भोगले, मन दुखावेल अशा पद्धतीने समोरच्याला बोलणं योग्य नाही, नाही काय? ही मंडळी सुद्धा रस्त्यावरून दिल्या, म्हणजे काय रस्त्यावर त्यांना जन्म घातलेला काय? ही रस्त्यावरतून नाही, ही विमानातून नाही बुवा, यांका घरातूनच आणलेले आहेत, कारण तेव्हा हॉस्पिटलला नाही होती, पाटल्या जरा खोली होती. आता आता पद्धती लिहा ती मंगलाष्टका म्हणा, म्हणजे ज्याची ज्याची झाली नाही ते का वाटतात तरी खरोखर झाल्यासारख्या वाटतात, कारण तुमच्या आवाजात ती मंगलाष्टका उगी, कारण दुसरं कोण जन्माकच इलो नाही ह्याच्या आवाजात हो ना. I love you. पण खरोखर हा आज ती प्रार्थना मगाशी म्हटलात ना, ती माका आवडली. म्हणजे काय काय जणांनी माझ्या जसा तुम्ही ह्याचा जशी चेंज केलात ना, तशी त्या प्रार्थनेची काय काय जणांनी केली, नावा घेत नाही मी त्याची, पण ते आपलेच ते काहीतरी म्हणतात, ते मी काय पण म्हणत नाही मी काय, पण त्या प्रार्थना निदान तशी तशा तरी ते म्हणायची होती. नाही ना, माका नाही येत आता, मी काय म्हणणारच नाही, कारण तुमच्यातच आहे ना, आता माझ्या रक्तातच नाही, माका कायच येत नाही, धोंडे माती कायच येत नाही. हा काय मगाशी शाप दिला नाही ह्या काली मातेच्या समोर, काली माता तू जर बघित जर असशील तर ह्यो माका काय काय बोललो तू बघ. ह्या का बोलताय मी वाटतंय काय काली माते गाराना घालतोय मी थंय. नाही नाही, शांत नाही, शांत चित्ताने बसणार जोईल बुवा नव्हेत तो. हा? काय माहिती हा बुवा कसा परिस्थिती हा, समोरचो सुद्धा बुवा तेवढ्याच ताकदीने इलोला, उगाच माका हे काय बोलावलेला काय त्यांनी नाही ना. हा बरं, आता गाणं तुम्ही म्हटलास ना, त्या गाण्यात माझा आवाज लागणार नाही ना, बघूया ना लागता काय, वाजव बिंदास वाजव, तू टेन्शन घेऊ नको. हा वाजव, विचारच वाजव, टेन्शन घ्यायचं नाही. जरी रेसल जरी नसली तरी जोईल बुवा हे सांभाळून घेणार. रेसल घेतली ना बुवा, विचार ह्यांना विचार मी आज सरस्वती समोर बसून सांगतो की ह्या मंडळाक ना वाजप्याक ह्याका बद्दल बघितलंच नाही मी, ह्याका बघितलं नाही, फक्त त्याच्या बारशाक मी भजन केलेला होता क्षितिज राणे. आणि आज त्याचा क्षितिज नाव ठेवून आज खयच्या क्षितिजावर जोईल बुवाकडे जर तू वाजवीत राहिलस ना तो एक निवेळ नक्कीच त्या क्षितिज तू गाठल्याशिवाय राहतच नाही. पण ह्या अशा किचाळणाऱ्या बुवाकडे तू बिलकुल वाजू नको, मी तुका सांगतोय. मग काय तिथे करिअर होणार नाही, काय बोमटान करूचा. अरे खर्जात आवाज म्हणजे कसा, हा कसा खर्जात जसा वाजता ठुमकी तशी आवाज लावा गोयरा. फक्त ह्यांका सांभाळून घेता फक्त योगेशच माझं ऐकलं. हर घर में अब एक ही नाम, वा रे माझ्या वाघानो, काय टेन्शन घेऊ नको. ह्यो जरी वाघ असलो तरी हे वाघ जो सोडून घातलाय तो करतलो काय. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम. हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर. जहां राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का जय श्री राम. राम.